आज आम्ही सकाळी आमची मशिना म्हणून सदू येल्ली कालूय येल्ली आयज येल्ली काल येल्ली कडे आमकां कोणी सांगले आम पा किदें हांगा सा। एक बांय आसा आनी ती तूं खूब मशी पडून मेल्या म्हणून कोणेच एक्शन घेवना आनी आमकांय खबर नाशिल्ली हांगा बांय आसा म्हणून आयज आमी सकाळी येयली आनी त्या मनशान सांगले म्हणून आमकां आमी पळोवपाक म्हणून बांयचे कडेन येयली पळयल्यार कितल्यो मशी मरोन आसा आनी हांवें पळयल ना तितू आनी एक रेडो आशिल्लो तो बारकेलो मागे चेड्यान पळयलो तो आणि तो मग मम्मा हांगा आणि एक रेडा आसा जिता आसा म्हणून आमी या भुग्या आम्ही घेऊन म्हणपा लागलो म्हणल मामी आमी आम्ही वाचोवपा जाय जाई आमी आता म्हणले कशी वाचयतली आम्ही दोरी बी कांय हाडली ना तरी पण दोरी ना म्हणून आम्ही त्यो वाली बिली घेऊन तेका काडपा प्रयत्न केलो पण आमच्यान झालं ना ते मागे आम्ही हेक सांगले किती घराकडे वस आणि दोरी घेऊन या म्हणून म्हणप ला आपण घराकडे वसून दोरी घेऊन येतात त्याच्या पहिली आम्ही किती केले हेल्प करू हेल्पलाईन नंबर गुगलाचे सर्च केलो आणि ट्राय केले तरी पण लागना लागना म्हटक मागे पुलीसे फोन केला आम्ही पुलिसे फोन करत पोलीसे सांगले असे असे झालं ते म्हणले फायब्रिगेटी त्यांपले तेंक म्हण तेंकाय मागीर फोन केलो ते येले अर्ध अर्ध वरांज ते आणि आमच्याकडे ऑलरेडी दोरी हाडली आम्ही ते मागीर तिथे धरून वयर काढलं किती दिसत ह आणि खबर हांगा हा बांधून काढू नये ना, ना, ना तर वस म थंड जाऊन वस बसतात तोम वयता तितून आता एक आणि दोन ना धाये पण वयर आसतल्यो अशी गेल्ल्यो सकाळी सारखे दिसताल्यो आता पण ते रेड्या आम्ही वयर त्या उद्या हाल आणि तिथले कळना हा आसा शेर्डे पंचायतच्या शेर्डे लेक या जाग्यावर आणि तुम्ही पळ शकता जो खड्डो जो तो एक का कुवा जाऊन पडला तो मनशांक तसंच गोरवांक कारण हातूक कितलीशीच वर्सां झाली कितलीशीच गोरव जी आसात ती पडून मरतात स्पेशली मोश्यो आता माझ्याकडल्या पो शकता तिथं एटलिस्ट दहा पंधरा तरी मश असतात आसात मोरन तश्योच तशा कुसोन असतात आज सकाळी जी घटना घडली की एक म्हस खंय तरी हे खड्ड्याक पडली आणि हांच्यान गोरवांक ख शेतात तेणी ती ते खंय तरी, तरी बाकीचे आपले जे व्हडले लोक असतात तेंका आपोवन हाडले आणि आपोन हाटक आपो खंय तरी वाल घालून ती ट्राय केली ते पूण तेंचे त्यांच्याकडे येना झाली ते फायर ब्रिगेड आपली कुडचडेच्या येवन मागीर ते कसो तरी ते ज्यांना मशीक वाचयलो आणि त्यांना ते उदक हार कितलशोच तेल्लो त्यो असलो भायर येल्यो आणि त्यांनाच कळले की खैतरी जो मोशी ना जाताल ते खड्ड्याक पडून मरताले आणि आता या लोकांनी डिमांड केला की जे सरावंडींग लोक राहतात त्यांनी डिमांड केला की जात तितले एक संरक्षण भिंत जी आसा ती बांधली ना अशीच घटना ज्यो आसा मोश्यो पडत केन्नाय तरी मनीस येता त्यांना चोरोप तेही पडपाची शक्यता असा आणि ही जी जो खड्डा असा तो खूप खोल असल्या तितूंत जेन्ना मोशी पडटा तेन्ना ते वयर मेळना कारण त्यो उदक खातीर त्यांना उदक दिसले की ना रेबो दिसलो की ना ती तरी भितर वचपाचो प्रयत्न करतात पण त्यांना वैर योपासून हा रस्तो दिसना त्या कारणान त्यांना मरण येता सो पंचायतीन तशेंच रिलेटेड प्रशासन आसा, तेणी हेजेर एक्शन घेवपाची गरज असा